छत्रपती संभाजीनगर येथील पाटीदार भवनामध्ये दोन हिंदू रांगोळी कलाकारांनी बनवली नरेंद्र मोदी व देवेंद्र फडणवीस यांची 20 बाय 30 फुटांची रांगोळी. यात "एक है तो सेफ है" हा संदेश दिला आहे. सोबतच देशात नरेंद्र तर महाराष्ट्रात देवेंद्र हा घोषवाक्य दिला आहे. या भव्य रांगोळीला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या पाटीदार भवनात सकल हिंदू समाजाच्या वतीने खूप छान अशी रंगोली काढण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की रंगोलीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचे चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. समोर आपण बघू शकतो की असं सुंदर अक्षरामध्ये इथे लिहिलेलं आहे, एक है तो सेफ है, देशात नरेंद्र राज्यात देवेंद्र. अशी खूप मोठी हा छान रंगोली काढण्यात आलेली आहे. खास करून हा जो भवन आहे पाटीदार भवन, यांना फ्री हे सब सवलत देण्यात आलेली आहे. आपण सगळ्यात पहिले अगोदर सर तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने तुम विचारात आले या रंगोली काढण्यात.
मागच्या वेळेस पण आम्ही साधारणतः 3000 स्क्वेअर फूटची देशात नरेंद्र राज्यात देवेंद्र अशी रांगोळी सप्तपदी मंगल कार्यालयामध्ये साकारली होती आणि हा संदेश या रांगोळीच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्र्याला शुभेच्छा दिल्यात. एक है तो सेफ है हा संदेश आणखी सगळ्यापर्यंत पोहोचावा हा मुख्य याच्यामागचा हेतू आहे आणि हिंदू या माध्यमातून जागृत होतील अशी.
ज्यावेळेस मुख्यमंत्र्याची शपथ झाली त्याच्यानंतर हे करण्यात आले,
नाही, शपथविधी तिकडे चालू होता, आमची इकडची रांगोळी कंप्लीट झालेली होती.
म्हणजे तिकडे शपथविधी चालू असताना तुमची या रंगोली चालू होती.
बस आम्ही या रांगोळीच्या माध्यमातून आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत रांगोळीच्या माध्यमातून.
आणि त्याच्यात असा एक उल्लेख पण करण्यात आलेला आहे की देशात नरेंद्र आणि राज्याचे देवेंद्र, म्हणजे कसं कल्पना आली आहे.
काय माहिती आहे का, आम्ही मागच्या जेव्हा पहिल्या वेळेस जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र म्हणजे मोदी साहेब पंतप्रधान झाले होते आणि इकडे राज्यामध्ये देवेंद्र साहेब मुख्यमंत्री झाले होते, त्यावेळेस आम्ही एक मोठी रांगोळी केली होती. तीच संकल्पना आम्हाला वाटली की आता तेव्हा आम्ही केलं तेव्हा पुन्हा आता राज्यात परिवर्तन झालं होतं, आता पुन्हा ते सत्तेत आले तर पुन्हा आपण त्यांना शुभेच्छा द्याव्या आणि कलाकारांना एक संधी हवी असते की आपल्याला काहीतरी देता येईल, कारण माध्यमातून आपल्या कलेला कुठेतरी चान्स मिळतो आहे की आपल्याकडनं एक त्यांना शुभेच्छा द्याव्यात, ही संकल्पना आहे.
आता 5 डिसेंबरला सर तुम्ही सगळ्यासाठी फ्रीमध्ये या सगळ्या व्यवस्था केलेली आहे, मग काय म्हणणार?
वस्तुस्थिती अशी आहे की पाटीदार भवनमध्ये एक तर पुस्तकचं एक्झिबिशन होतंच आणि त्या माध्यमातनं येणारे स्टुडंट आणि यंग क्लास हाही एक काहीतरी त्यांना दृश्यात पडावं आणि एक संदेश द्यावा, यामध्ये पाटीलनी शब्द दिला की आम्ही रांगोळी करायची. मी म्हटलं हरकत नाही, पाटीदार भवनमध्ये केव्हाही असं एक चांगलं कार्य होत असेल तर आम्ही त्याला सहयोग नेहमी करत आलो आहोत आणि करत राहू.
फक्त त्याने 100 टाकला आणि आम्ही परमिशन दिली. आणि योगायोग त्यांनी जी रांगोळी बनवली ती आम्हाला एवढी आवडली की खरोखर 4 तासात त्यांनी हे जे कार्य केलं वाखाणण्याजोगं आहे. आणि त्यांच्या ह्या कार्यात आणि भविष्यात त्यांनाही आम्ही शुभेच्छा देतो. त्यांनी असंच कार्य करत राहावं आणि जनतेला एक चांगला संदेश जाईल असे कार्य नेहमी त्यांच्याकडे होत राहावं, हीच
5 डिसेंबरला मुख्यमंत्र्याची शपथविधी झाली, इथे रंगोली पण झालेली आहे. आज 8 डिसेंबर झाले, आता किती दिवसापासून म्हणजे तुम्ही परमिशन ठेवा?
बस आता हे 4 दिवस होतं त्यासाठीच होतं आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत ठेवू आम्ही, हरकत नाही, जोपर्यंत खराब होणार नाही.
अशी खूप मोठी रंगोली काढण्यात म्हणजे तुम्हाला किती वेळ लागली त्याला?
साधारणतः हे 4 ते 5 तास लागले आम्हाला.
किती कलाकार होते तुम्ही?
आम्ही दोघंजणच, महेंद्र खाजेकर आणि मी, आम्ही दोघांनीच यापूर्वी आम्ही दोघांनीच काढली होती, आत्ताही आम्ही दोघांनीच काढली. वेरूळलाही आम्ही साधारणतः 13,000 स्क्वेअर फूटची दोघांनीच वर्ल्ड रेकॉर्ड आमचं झालं, ती पण आम्ही.
हे किती फुटाची ते?
ही साधारणतः 30 बाय 40ची अंदाजे आहे.
30 बाय 40च्या म्हणजे अशी खूप छान रंगोली करीन म्हणजे काय संदेश तुम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचवता?
हो हो आणि साधारणतः 40 ते 50 किलो रंग रांगोळी याच्यामध्ये आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र, एक है तो सेफ है, हा नारा घेऊन आम्ही हे काम केलेलं आहे. आणि याच्यानंतर आम्ही देवेंद्र पर्व या नावाने देवेंद्र फडणवीसांच्या पूर्ण कार्यकाल आम्ही रांगोळीतनं साकारणार आहोत.
बर, तर आपण बघू शकतो की अशी खूप छान हा रंगोली इथे काढण्यात आलेली आहे. तर एकच संदेश याच्यामधून देण्यात आलेला आहे, एक है तो सेफ है, देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र. BM Rathod, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.